आपल्या मुलासाठी कोणतीही आई सर्वस्वी त्याग करायला तयार असते. एक वेळ आपला जीवही धोक्यात घालून आपल्या मुलाचा जीव वाचवण्यासाठी ती प्रयत्न करत असते. असाच प्रत्यय कोल्हापूरच्या एका मायलेकाच्या उदाहरणावरून येत आहे. मुलाला आजारपणातून सुखरूप बाहेर काढण्यासाठी कोल्हापूरच्या या आईचा जीव तीळ तीळ तुटत आहे.
माझ्या मुलाला ह्यातनं बाहेर काढावं हीच माझी विनंती तुम्हाला सगळ्या समाजाला माझी आहे.
कोल्हापूरच्या पन्हाळा तालुक्यातील दिगवडे गावची ही घटना आहे. शरद शिंदे हा तरुण आपल्या आई वडिलांबरोबर राहत सुखी संसार देखील करत होता. गावातील आपल्या छोट्या सलूनच्या कमाईवरच तो आपल्या बायको आणि मुलांसह घरची जबाबदारी उचलत होता. मात्र काळाच्या मनात काही वेगळेच होते. काही दिवसांपूर्वीच त्याला मूत्रविकाराचा त्रास जाणवू लागला. पुढे त्याच्या दोन्ही किडन्या निकामी झाल्याचे निदान झाले आणि अख्खे कुटुंबच कोलमडून पडले. शरदला वाचवण्यासाठी त्याला एक किडनी प्रत्यारोपणाची गरज होती. मग त्यावेळी त्याची आई मंगल शिंदे या पुढे सरसावल्या. लेकाला वाचवण्यासाठी मी माझी किडनी द्यायला तयार आहे, असे त्या मातेने ठामपणे सांगितले. तपासणीत आईची किडनी शरदसाठी मॅचही झाली. मात्र पुढे सर्वात मोठी समस्या होती ती म्हणजे शरदच्या सर्व उपचारासाठी होणारा खर्च. हातावरचे पोट असणारे शिंदे कुटुंब शरदच्या कमाईवरच गुजराण करत होते. मात्र आता तोच अंथरुणाला खिळल्यामुळे सर्वांपुढे काय करावे हाच प्रश्न उभा राहिला होता. या सगळ्या परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी शिंदे कुटुंबाने मदतीची आर्त हाक दिली आहे.
आमचा आमचं म्हणजे परिस्थिती आमची गरीब आहे. आम्हाला धंदा करूनच खायची आमची परिस्थिती आहे आणि आमचा मुलगा थोरला आम्हाला तो सांभाळतोय. त्या मुलावर आमची वेळ ही आली आणि आमचं घर सगळं कुटुंब आमचं खाली पडले, कोसळले. म्हणून आमची परिस्थिती आमच्या वाईट आली म्हणून मला मदतीचा सर्वांचा पाहिजे आहे, हीच माझी अपेक्षा आहे. माझ्या मुलाला ह्यातनं बाहेर काढावं हीच माझी विनंती तुम्हाला सगळ्या समाजाला माझी आहे.
आतापर्यंत कित्येकांनी सामाजिक भान जपत आपल्या परीने मदत पुरवली आहे. मात्र मिळत असणारी ही मदत अपुरी पडत असून अजूनही मदतीची गरज शरद आणि मंगल शिंदे यांना आहे. व्हिडिओ सौजन्य विक्रम पाटील यांच्यासह लोकल एटीनसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.